नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, योद्धा आणि संत यात साम्य आहे या विषयाला धरून मी बोलणार आहे. असं झालं की महाभारत युद्धामध्ये अर्जुनाच्या मनाला उभारी मिळून तो युद्ध प्रवृत्त व्हावा म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्याला ऐकवलेला हा अमृतमयी विचार भगवद्गीतेचा 9वा अध्याय राजविद्या राजगुह्य योग यामध्ये आलेला आहे. आपल्या विचारांना पुष्टी देताना भगवान असं म्हणतात की शत्रूला चारी मुंड्या चीत करून सर्वसामान्यांना शांती आणि दिलासा मिळवून देणं हे योद्ध्याचं, शूरवीराचं कर्तव्य आहे. तो ते बजावतो. आणि तेव्हाच संत कसे असतात तर शांतिरसात जगणारे आणि सदैव ते अध्यात्मानंदामध्ये रममाण झालेले असतात. त्यालाच जोडून भगवान पुढे असं म्हणतात की संत कसा तर तो सदैव त्याला कुठल्याही कधीही कशाचीही अभिलाषा नसते आणि भगवंताच्या परमात्म्याच्या चिंतनात ते निमग्न असतात. आणि तेव्हाच शूरवीर योद्धा कसा असतो तर शत्रूला नामोहरम करून संपूर्ण सृष्टीमध्ये कल्याणमयी व्हावी आणि आनंदात राहावेत सर्वजण या विचारामध्ये हा एकच ध्यास योद्ध्याला लागून राहिलेला असतो. तर त्यामुळे संतांचं आणि योद्ध्याचं ध्येय हे एकच असतं. तर थोडक्यात सांगायचं तर जणू अध्यात्मकल्पनेचा नंदादीपच संतांच्या आणि योद्ध्यांच्या रूपाने तेवताना आपल्याला दिसतो. हा जो वेचा आहे तो मी कैलासवासी योग जोशी यांच्या सुबोध ज्ञानेश्वरीतून घेतलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा देशावर संकट येतं तेव्हा प्राणाची कुरवंडी करून प्राणार्पण करणाऱ्या माझ्या भारतवासी सर्व सैनिकांना हा माझा व्हिडिओ समर्पित आहे. धन्यवाद.